मुंबईत मराठा मोर्चामुळे प्रचंड गर्दी, वाहन चालक हैराण. आज सकाळपासूनच मुंबईत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेल्या मोर्चामुळे मुंबईतील अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर प्रचंड गर्दी झाली आहे. आझाद मैदान परिसरात हजारो आंदोलक जमा झाल्याने आसपासच्या रस्त्यांवर वाहतुकीचा ताण निर्माण झाला आहे. Dadar, C S M T, Churchgate, Cross Maidan, Marine Lines परिसरात सकाळपासूनच वाहनांची लांब लचक रांग लागली होती, तर काही रस्ते पूर्णपणे ठप्प झाले आहेत. पर्यायी मार्गावरही वाहन चालकांना मोठा फेरा मारावा लागत आहे. कामावर जाणारे नोकरदार वर्ग, शाळा कॉलेजमधील विद्यार्थी तसेच आपत्कालीन सेवांचा वापर करणाऱ्या नागरिकांना विशेषतः मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागतो आहे. पोलीस प्रशासनाने गर्दी नियंत्रित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात केला असला वाढत चाललेली गर्दी ओसंडून वाहत असल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. मुंबईकरांची दैनंदिन कामे थांबली असून लोकल स्थानकांच्या बाहेर व बस स्थानकावरही मोठी रांग पाहायला मिळत आहे. मोर्चात सहभागी होण्यासाठी मुंबई बाहेरून आलेल्या वाहनांमुळे परिस्थिती अधिक बिकट झाली आहे. संपूर्ण दिवसभर रस्त्यावरील गर्दी कायम राहिली असून संध्याकाळपर्यंत काही भागात वाहतूक पूर्ववत होण्यास उशीर होणार असल्याचे दिसून येते. प्रशासन आणि आंदोलकांमधील समन्वयामुळे परिस्थिती हाताबाहेर गेली नाही, मात्र सामान्य नागरिकांना दिवसभर प्रचंड त्रास सहन करावा लागू शकतो.